प्रभाग तेरा नंबर प्रभागमध्ये आता आमचा प्रचार दौरा चालू आहे. अतिशय इथल्या नागरिकांचा असा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत आहे, कारण गेले तीस वर्ष या मतदारसंघाचं ज्यांनी नेतृत्व केलं, जे या मतदारसंघामध्ये पहिल्यांदा नगरपालिकेला उभं राहिल्याने निवडून आले, पण तीस वर्षामध्ये साधं इथं गटरसुद्धा त्यांना करता आलं नाही. इतकी दैनंदिन अवस्था या गोळीबार मैदान असेल, आमचं संभाजीनगर असेल, आनंदनगर असेल, या बऱ्याच प्रभागातल्या बऱ्याच इथल्या आम्हाला मतदारांनी सांगितलं की प्र प्रचंड मोठी इथली हानी आत्तापर्यंत झालेली आहे. तर ती निश्चितपणानं आम्ही इथं जे ओपन स्पेस आहेत ते असेच धुळकात पडलेले आहेत, तिथं सुद्धा चांगल्या गार्डन्स आपण डेव्हलप करतोय. ज्या ज्या ओपन स्पेस आहेत तिथं चांगल्या पद्धतीचं गार्डन, आजी आजोबांसाठी पार्क चांगलं करतोय, मुलांसाठी खेळण्यासाठी छोटंसं गार्डन पण आम्ही डेव्हलप करायचं ठरवलेलं आहे आणि जनतेने आम्हाला खरंच मनापासनं पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे.
आमदार साहेब, आपण अ, प्रभाग तेरा सह संपूर्ण शहरामध्ये अ, प्रचार करताय. एकूणच सध्या फलटण शहरामधून आपला कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळतो?
अत्यंत फलटण शहरातल्या शहरवासियांनी पा पूर्ण आमच्या नेतृत्वाच्या पाठीशी राहायचं ठरवलेलं आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा जो गेल्या पाच वर्षामध्ये जो त्यांनी निधी टाकला आहे, जो विकास काम केलं आहे, त्या विकासावरती फलटणकर जनता खूप खुश आहे. अतिशय चांगला उदंड असा प्रतिसाद आम्हाला मिळतोय. ज्या ज्या घरी आम्ही गेलो, ज्यांना ज्यांना भेटतोय त्यांचा सगळे आमच्याबरोबर, सर्वसामान्य जनता पूर्ण आमच्याबरोबर आहे, व्यापारी आमच्याबरोबर आहेत, वकील्स आमच्याबरोबर आहेत, डॉक्टर्स आमच्याबरोबर आहेत आणि सर्वच फलटण शहर सर्वच आमच्या पाठीशी खंबीरपणानं उभं आहे.
एकूणच शहरवासियांच्या आपल्याकडून कोणत्या अपेक्षा तुम्हाला जाणवत आहे?
ना अपेक्षा तर इथं बरेच रस्त्यांचे अडचणी आहेत, स्वच्छता नाही, गटर्स नाहीत, लाईटच्या व्यवस्था बऱ्याच ठिकाणी नाहीत. त्याचबरोबर दवाखाने शहरामध्ये जो नगरपालिकेचा दवाखाना हवा होता तो दवाखाना चांगल्या स्थितीत नाही, तो आता आम्ही मंजूर करून घेतला आहे. त्याच्याही बिल्डिंगचं काम आपण लवकरात लवकर सुरू करतोय. नगरपालिकेचा शाळा सगळ्या बंद पडल्या, ज्या न या फलटण शहरामध्ये तीस वर्षापूर्वी सहा हजार विद्यार्थी नगरपालिकेच्या शाळेमध्ये शिकत होते आणि जवळजवळ तिथं माझ्या माहितीप्रमाणे दोनशे शिक्षक काम करत होते. एवढं मोठं शाळा तीस वर्षामध्ये बंद पाडण्याचं काम ह्या विरोधकांनी केलं आणि स्वतःच्या संस्था चांगल्या चालवण्याचं काम केलं. ते आता कुठेतरी आम्हाला आमच्या गोरगरीब जनतेला, सर्वसामान्य माणसाला मोफत शाळा चांगली कुठे देता येईल, त्या विद्यार्थ्यांना कमी खर्चामध्ये कसं शिकता येईल याच्यासाठी आमचा प्रयत्न असणार आहे. आरोग्य व्यवस्था आम्ही चांगली करणार आहे. नगरपालिकेतल्या ज्या सु सुविधा ज्या ज्या नागरिकांना हा देता येतील तेवढ्या पूर्ण सुविधा देण्याचं काम आम्ही करणार आहे.
अ, शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार ॲडव्होकेट अनिकेत राजे अ, हे असं म्हणतायत की तुम्ही शहरामध्ये फिरा आणि रस्त्याची दुरुस्त झाली आहे त्या ठिकाणी माझे खासदारांचे बोर्ड आहे, मग ते खासदारांच्याकडे माझे खासदाराकडे ते बोर्ड दाखवत आहे.
हां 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 निश्चितपणानं ते बोटच दाखवण्याचं काम करतात. ते पंचवीस वर्षापूर्वी या नगरपालिकेच्या नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम करत होते.
आणि काम करत असताना ते एका एक एकही दिवस नगरपालिकेमध्ये हजर राहिले नव्हते. त्यांच्यावरती कलेक्टर ऑफिसला कायदेशीर तक्रारीही चालू होत्या त्यांचं नगराध्यक्ष जाण्यासाठी, आज नगरसेवकपद जाण्यासाठी. आता ते आता जुन्या तक्रारी आता जाऊ द्या, पण तेच परत फिरून आपल्याकडे आता नगराध्यक्षपदासाठी आले. त्यांचा मागचा अनुभव शहराला, ह्या फलटण शहराला माहीत आहे. त्यांना नगरसेवक पद दिलं असताना त्यांनी किती फलटण शहरामध्ये काम केलं आणि किती फिरले आणि किती नागरिकांच्या सुविधा त्यांनी सोडवल्या हे त्यांना माहीत आहे. त्यांनी आता जे बोर्ड लावतोय, रस्ते करतोय, ते निश्चितपणानं जेवढे बोर्ड लावले तेवढे रस्ते केलेत. नुसते नारळ फोडायचं काम आम्ही करत नाही. पूर्वी नुसते दहा दहा वेळा एका रोडचे नारळ फोडले जायचे, आमच्याकडं ऑर्डर आल्याशिवाय आम्ही नारळ फोडत नाही.
कालच अ, एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री यांची फलटणला सभा झाली आणि त्या सभेमध्ये जे तुमच्याच पक्षाचे असणारे आमदार अ, रामराजे साहेब त्या स्टेजवर होते आणि आज तुमचा पक्ष या ठिकाणी अ, पुन्हा एक वेगळ्या पद्धतीनं.
आता उलट माझं त्यांना आव्हान असणार आहे, ते जसे महायुतीचे उमेदवार म्हणून तिथं नेतृत्व करतात, ते युतीचं युतीमध्ये महायुतीमध्येच आहे म्हणून त्यांनी सांगितलं. तिथं धनुष्यबाणाचे उमेदवार त्यांचे उभे आहेत, तिथं राष्ट्रवादीचे पण उभे आहेत. त्यांनी राष्ट्रवादीच्याही उमेदवाराचा प्रचार करावा. त्यांनी ओपन स्टेजवर सगळ्या महाराष्ट्राला कळलं असं सांगितलं की महा मी महायुतीचा आहे. तर माझी त्यांना महाराज साहेबांना नम्र विनंती आहे की त्यांनी आपल्या राष्ट्रवादी ज्या पक्षामध्ये ते आमदार आहेत, ज्या पक्षाचे आमदार आहेत, त्या पक्षाचे या भागामध्ये आठ नगरसेवक उभे आहेत, त्यांनी त्यांचाही प्रचार करायला यावं. मी त्यांना आग्रहाचं आणि प्रेमाचं निमंत्रण देतो.